हॉटेल क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या अहमदनगर शहरातील हॉटेल कुरेशीने ग्राहकांच्या सेवेकरता आपल्या आणखीन एका हॉटेल ग्रँड कुरेशी या नवीन शाखेची सुरुवात केली आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सिटी लॉन्ससमोर सुरू करण्यात आलेल्या या हॉटेलचे उद्घाटन आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी, समीर कुरेशी, वाहिद कुरेशी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास संपादन करत मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी ग्राहकांच्या सेवेकरता सुरू केलेल्या या हॉटेल ग्रँड कुरेशीला सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी कुरेशी परिवाराच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या. नगर शहरातील हॉटेल ग्रँड कुरेशीची ही दुसरी शाखा आहे. हॉटेल ग्रँड कुरेशीच्या माध्यमातून चोखंदळ ग्राहकांसाठी व्हेज नॉनव्हेजच्या माध्यमातून सर्व सोयी सुविधायुक्त नवीन दालन सुरू करण्यात आले आहे.
शहरामध्ये या कुरेशी ग्रँड या नवीन हॉटेलचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाहिद उर्फ बा कुरेशी व त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील, त्यांचे सर्व चुलते असतील, या सगळ्यांनी एक नवीन खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरुवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वास संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी ह्या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं. आणि म्हणून आज त्यांनी एक या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं आउटलेट आज या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरं तर सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहतो खरं तर हा जो काही महामार्ग आहे उभे तसं आपण जर पाहिलं तर अगदी संभाजीनगर असेल, त्याच्या पुढं जालना असेल, त्याच्या पुढं धुळे असेल, अगदी विदर्भापर्यंत, नागपूरपर्यंत, चंद्रपूरपर्यंत ही लोक या परिसरातून अगदी आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूरसारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवरनं जात असते. आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक जे घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि मग फॅमिली करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती आणि मानस होता. आणि म्हणून इथं आल्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, सुविधा झाली पाहिजे, अशी या खरं तर सर्व मंडळीची कुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता. आणि म्हणून कुठेतरी फॅमिली करता एक स्वतंत्र व्यवस्था आज त्यांनी हॉटेलच्या माध्यमातून केली आहे. आणि आपण पाहतो की या सगळ्या परिसराला एक हॉटेलच्या रूपाने देखील आता चांगलं सुशोभीकरण या रोडला देखील झालेलं आपल्याला भाषेत पाहायला मिळतं. आणि त्यामुळे तुमचं काम, संपूर्ण कुरेशी परिवाराचं काम आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम देखील आहे आणि त्याचबरोबरीने आपण व्यवसायामध्ये देखील एक चांगला नावलौकिक आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. बरेच लोकांना व्यवसाय करता येतो, बाकी दुसरं काय करता येत नाही. काही लोकांना राजकारणामध्ये जे असतील त्यांना राजकारणामध्ये काम करता येतं, बाकी दुसरं काय करता येत नाही. पण तसं पाहायला गेलं तर शाकीरभाई आता भाषेत अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी भेटेल त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलंच नाव मिळवलं. आणि त्यामुळं समद भाई की फार थोडी लोक असे असतात की अष्टपैलू व्यक्तिमत्व असतात. आणि त्यामुळं आता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आता चांगल्या प्रकारे नावलौकिक मिळवलेलं आहे. आणि खरं तर सगळ्यात चांगलं काम अनेक त्यांनी विकासात्मक केलेलीच आहेत, कामं बरीच विकासात्मक त्यांनी केलेली आहेत, प्रभागामध्ये केली, प्रभागाच्या बाहेर केली. तसं पाहायला गेलं त्यांचा प्रभाग म्हणजे अगदी आमच्या सारसनगरपासून सुरू होतो आणि इकडं आपल्या दाळमंडईच्या कॉर्नरपर्यंत त्यांचा प्रभाग आहे. कोटीचा परिसर असेल, मध्यवर्ती शहरातील झेंडीगेटचा परिसर असेल, हा बराच मोठा परिसर आहे. या परिसरामध्ये त्यांनी मागच्या काही कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठं सर्वसामान्य लोकांच्या वर्गाला एक म्हणजे लग्न जे असतं ते अगदी महत्वाचं असतं, खर्चिक काम असतं, सर्वसामान्य लोकांना न परवडणारं काम असतं. पण त्यांनी जो काय तिथं लग्नाकरता जो हॉल निर्माण केला ते सगळ्यात कोरीव काम म्हणजे वर्षानुवर्ष लोकांच्या हृदयामध्ये ते काम राहील असं काम त्यांनी खरं तर आपल्या प्रभागामध्ये ते केलेलं आहे. आणि म्हणून त्या सभामंडपच्या माध्यमातून आज तिथे बरेच लोकांचे मोफत विवाह सोहळे त्या ठिकाणी होतात. म्हणून त्यांचं फक्त कामामध्ये देखील, कुटुंबामध्ये देखील अजून आपल्या कुटुंबाची प्रगती कशी होईल, प्रभागाची प्रगती कशी होईल हा त्यांचा खरं तर प्रयत्न असतो. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामधलं काम आज आपण जर पाहिलं, इथं आल्यानंतर हॉटेल जरी पाहिलं, मला देखील मागच्या 15 दिवसापूर्वी मला ते घेऊन आलते रात्रीच्या वेळेला इथं, त्यांनी मला दाखवलं नावेद भाई की काय काय काम चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे. म्हणून बारकाईनं प्रत्येक गोष्ट त्यांनी दाखवली. म्हणजे मला लक्षात आलं की हाच मनुष्य कामावर लक्ष देतोय. नाहीतर बऱ्याच वेळा असं असतं, काम एका दुसरा कुटुंबातला सदस्य करतो आणि ते सांगतो सगळं मी उभा केलं. पण आज भाषेत तुम्ही आणि तुमचे भाऊ असतील, सगळे चुलते असतील, हे सगळ्या कुटुंबाचा तुमच्यावरचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला निश्चित तुम्ही पात्र प्रत्येक वेळी ठरता. आणि त्याच्या माध्यमातून या कुटुंबाचे चांगल्या प्रकारे गडी बसून ती पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्ही करत असता. त्यामुळं तुमच्या सर्व कुटुंबाचं मी सर्वांचंच अभिनंदन करतो, तुमचंही अभिनंदन करतो की तुम्ही अशीच ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकताल तिथं तुम्ही अशीच भरभराट तुमची होत राहो. आज या नवीन ग्रँड कुरेशी या सगळ्या व्यावसायिक उपक्रमाकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.